आजच्या अशा कार्यक्रमाला जर असले आपले आप्पा आप्पा सर्व आज पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका. बेटाने सांगितलं की तिकीट कोणाला देणार आहे. मला वाटतं तिकीट तुमच्यामधून मिळणार आहे, तिकीट तुमच्यामधून तिकीट निवडलं जाणार आहे. आप्पा सगळ्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे नाही झालं आमच्याकडनं तर शेवटी आप्पा आहेतच, परंतु जेव्हा नगरसेवक निवडला जाईल तो आपल्यामधून निवडला जाईल, आपल्या मताचं निवडून जाईल, आपल्या सगळ्यांची सहमती असेल, सगळ्यांचा त्याला पाठिंबा असेल, आपल्याबरोबर गेले किती वर्षांनी काम केले, आता पण करतात, अशा लोकांचा विचार केला जाईल. सर्व बरं मला सांगितलं की परप्रांतीय, इतर भाषेत सर्व समाजाला आपण घेऊन जायचं आहे. मग गुजराती असेल, उत्तर प्रदेश असेल, मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन या निवडणुकीमध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका नगरसेवक असेल, या सगळ्यामध्ये आपण त्यांना चांगलं प्रतिनिधित्व देऊन चांगल्या मताने सगळ्यांना निवडून द्यायचं आहे. सगळ्यांनी जोरदार कामाला लागायचं आहे आणि जास्त काम करताना हेवे देवे सोडून मागचं काय झालं ते विसरून जाऊन आता नवीन जोमाने काम करायला लागेल. त्या काम करता आम्हाला आमच्यासारख्या माणसाला आम्हाला कुठे पण आपा तुम्ही दिलं, कुठे कुठल्या भागात सांगितलं जायचं आहे पंचायत समिती, जिल्हा परिषद, आम्ही जाऊ आणि तिथे काम योग्य ते काम करू. जबाबदारी द्या आम्हाला, आम्ही ते काम करू. एवढंच बोलून संपवतो.
खूप मोठी आहे, कारण महापालिकेच्या इलेक्शनमध्ये 115 वार्ड जे होते पूर्वीचे, त्याचे आता 29 वार्ड झालेले आहेत. 28 वार्ड चारचे आणि 29वा वार्ड तीनचा. आणि या प्रत्येक वार्डात दोन महिला मस्ट आहेत, म्हणजे दोन महिला राहणार आहेत. आणि त्यामुळे तुमची संख्या बघून बरं वाटलं, कारण दोन महिला या प्रत्येक वार्डात राहणार आहेत. आणि त्याच्यातही 28, 29 वार्डमध्ये, 31 वार्डमध्ये ओबीसी आहेत. 31 वार्डमध्ये ओबीसी आहेत, तर 31 पैकी 16 पुन्हा महिला आहेत आणि 15 जेंट्स आहेत. आणि
काय झालं, असं एक कॉमन डायलॉग रीलच्या माध्यमातून असेल किंवा कुठे उभं राहून बोलत असतील, प्रसिद्ध माध्यमामध्ये बोलत असतील, हा प्रकार चालू आहे. पण इथे बसलेल्या कार्यकर्त्यांचे सर्व धर्मीय इथे समाजाचे लोक या ठिकाणी, पूर्ण भारतात आलेले लोक या ठिकाणी इथे बसलेले आहेत आणि प्रत्येकाने या मागील 35 वर्षामध्ये आपण काय केलं हे आपल्या तोंडून दाखवलं, बोलून दाखवलं आणि हे ऐकताना जे समाधान मिळतंय ही कर्तृत्व आप्पाचं आहे. म्हणून एक लक्षात ठेवा की येणारी महानगरपालिका निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीनं ठामपणे बोलले की इथे रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, सुविधा नव्हत्या, त्या आपल्या सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून, आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, आपल्या आप्पांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण वसई तालुक्यामध्ये व्यवस्थित कामं झाली. ही येणाऱ्या लोकांना तुम्ही जाब विचारला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, सगळीकडे पडतो, आजपर्यंत पडत गेला, खड्डे पडत गेले, परंतु पाऊस पडला रस्ते खराब होतातच. कुठलाच रस्ता जगामध्ये नाही का जो पावसामुळे खराब होत नाही, परंतु तो मेंटेन करण्याची जबाबदारी तर असते. जे खड्डे भरायचं काम होतं त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना सांगावं लागत असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय?
जोराचा पाऊस असताना म्हणजे मला अपेक्षा नव्हती का या पद्धतीने आणि एवढी गर्दी आपल्या या चर्चासत्रामध्ये जमेल, कारण की पाऊस बऱ्यापैकी होता. तरी सुद्धा आले, तुमचं मनपूर्वक धन्यवाद. इकडे आपण सगळ्याच विषयावर चर्चा केली, कोणाला काही प्रश्न असतील ते विचारले. एक कामणमुरीचा प्रश्न निघाला, तसं बाकी बरेचसे जण उठून आमची कोणती कामं झाली, काय झाली, आमचे नगरसेवक कसे चांगले किंवा जे कोण निवडून दिले ते कसे चांगले याबद्दल बोलले, किंवा कोण जे निवडून आलेले नव्हते केले आपण लांबे करून तालुक्यातल्या अंतर्गत फ्लायओव्हर हे 7 रस्ते, आपले 6 रस्ते म्हणजे सगळ्या हायवे पासून ते अगदी गावापर्यंत ही सगळी जवळपास 7200 कोटीची कामं आपण पास केलेली आज एक वर्षापेक्षा जास्त झालंय. साधं टेंडर काढण्याची पण यांचं कुवत नाही सत्ताधारी असताना पण. आणि ह्याचं आता कोण पत्र देऊन काय करत असतील ना त्याचे सगळे कागदोपत्री MMRDA बरोबर कधी मीटिंग झाली, मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यांबरोबर, आणखीन काय बरेचसे नगरसेवक, बरेचसे इंडस्ट्रीवाले, सबस्टेशन वगैरेची कामं चालू झाली त्यावेळी सगळे हजर होते. म्हणजे MSCBचे इकडे बोलले का लाईट आता चांगली आहे, पूर्वी पंखा पण फिरत नव्हता. ते ही सगळी कामं करताना ही कागदोपत्री आहे, रिमार्क कागदोपत्री आहे, आदेश काय दिले ती कागदोपत्री आहे. त्याच्यामुळे काय बोललो आणि 35 वर्षाचा उल्लेख करू पण नका तुम्ही. डहाणूपर्यंत रेल्वे तुम्ही नेली, गॅस तुम्ही आणलं. दुसऱ्या बहुजन विकास आघाडीचा एक खासदार इतक्या जोरात लढू शकतो काँग्रेसला त्यावेळी आपण साथ दिलेली आणि त्यांच्याकडून चांगल्या प्रकारची कामं काढली, ही कामं काढून घेतली. एक सांगतो, आज जे पाणी आहे ना, कोण काही बोलून द्या, कोण काही बोलून द्या, एक थेंब, एक थेंब या लोकांनी पाणी आणला नाही. माझ्याबरोबर समोर स्टेजवर बसायला तयार आहेत का? स्टेजवर कोण येऊन बसतील का? तुम्हाला जे आरोप करायचे आहेत ना ते आरोप करा. हिंमत असेल ना, हिंमत असतील तर एका स्टेजवर लोकांच्या समोर बसून कोण काय आरोप करतात, कोण काय बोलतात आणि त्यांचे प्रश्न जे असतील त्या एक ना एक प्रश्नाचं उत्तर देण्याची धमक, हिंमत हितेंद्र ठाकूर नाही, स्टेजवरच्या सगळ्यांनाच आहे. स्टेजवरचे कशाला, काही खाली पण बसलेले असतील. एक जण पाण्याबद्दल बोलेल, एक जण ब्रिजेस बद्दल बोलेल, रस्त्याबद्दल बोलेल, दुसऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल बोलेल, रेल्वे बद्दल बोलेल, गॅस बद्दल बोलेल. यांनी काय केलं यांच्या कारकिर्दीत? यांनी यांच्या कारकिर्दीत केलं काय? तर खड्डे भरण्याचं मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. तुम्ही कधी बघितलंय का मला मुख्यमंत्र्यांना खड्डे भरण्याचं निवेदन देताना? कामाची दिली, शेकडो हजारो कोटीच्या कामाची पत्र दिली. यांना खड्डे भरण्याकरता देखील ज्यांची लायकी नाही. बाकी तुम्ही आहेत ना, कुणाच्या वडिलांबद्दल किंवा कुणाबद्दल चर्चाच करत चालू नका. या इकडे विष्णू सावरा होते, अगदी तुमचा आतोळा सोपारा स्टेशन पण वाडा मतदारसंघात होतं. अगदी हयातभर ते आपले आमदार होते. म्हणजे हा भाग पेल्हार, सातिवली, गोखिवरा, सोपारा, आतोळा, हा सगळा तांदीप बिंदीप सगळा तिकडूनचा हा सगळा भाग त्या वाडा मतदारसंघात होता. पालकमंत्री होते. आता त्यांचे चिरंजीव खासदार आहेत. मग 35 वर्षाची चर्चा करताना त्यांच्या वडिलांची बघा, मी फक्त हे बोलत नाही. रामभाऊ आपल्याकडे किती वर्ष होते खासदार म्हणून? इकडून जे MLC Davkhare असतील, वडील किंवा आणि बेटा कुणाच्या पक्षाचे, आणखी मोडक किंवा अन्य म्हात्रे कोणत्या पक्षाचे आहेत? म्हणजे त्यांची जबाबदारी नाही, ते नालायकच आहेत असं त्यांनी डिक्लेअर केलंय का? फक्त जबाबदारी आपली, आपली कारकीर्द कमी आहे, आपल्यापेक्षा जास्त ते राहिले, पण यांच्याकडे सांगण्यासारखी कामं नाही, यांच्यासारखी कडे सांगण्यासारखी कामं नाही. त्याच्यामुळे फक्त आपल्याकडे बोट दाखवतात. एका दिवशी होल्डिंग लावतो सगळे 35 वर्षात कोण कोण होते ते, 35 वर्षात कोण कोण होते ना त्याचे होल्डिंग लावतो एकदा, हा काढून, आणि नंतर मग प्रश्न विचारायला सांगा. आणि तरी सुद्धा हिंमत असेल तर एका स्टेजवर बसा. ते रील फील लायकी त्यांची तर तेवढीच आहे हो. कोण एखादा खड्ड्यात पडला मोटरसायकलवरून ना तर रील करत बसतात, त्याला हॉस्पिटलमध्ये नेत नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये नेत नाही, रील करत बसतात. तर तिकडे लोक थांबून विचारतात, हो मॅडम रील कशी करतात, डॉक्टरकडे नाही, आणि तुमची मेहरबानी आहे, खड्डे तुमचे आहेत. ही परिस्थिती आहे, ही आज परिस्थिती आहे. त्याच्याबद्दल काही चर्चा करायला नाही. इकडे आपण पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका या सगळ्याच इलेक्शन करता उभे राहिल्यात. गट कसे आहेत, गण कसे आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे, ते बेटा यांनी सांगितलं. त्यानंतर महानगरपालिकेचे या परिसरातले जे काय प्रभाग आहेत, प्रत्येकी 4-4 नगरसेवक निवडून येणार ते देखील सांगितले. तिन्ही चार एक प्रभागाची माहिती दिली, त्यांचं रिझर्वेशन पडेल त्यावेळी आपण नंतर त्या महानगरपालिकेवर बोलू. आज जिल्हा परिषद पंचायत समितीचं रिझर्वेशन पडलंय. प्रत्येक गणाची आणि गटाची, म्हणजे जाधव साहेब वगैरे आहेत ते तिकडून त्या गणाचे घेतील, तुम्ही पण तिकडे जा, या इकडूनच्या गणामध्ये इकडे हे पण येतील. आणि कॉमनली एक जिल्हा परिषदला कोण आप्पा ठरवतील तो उमेदवार. आप्पा कशाला पाहिजे? कार्यकर्त्यांनी उमेदवार ठरवला पाहिजे, योग्य उमेदवार कोण आहे. परत आपली पंचायत समिती आदिवासी आहे, बरोबर? आदिवासी महिला सभापती, आदिवासी महिला, त्याच्यामुळे अशी एक सक्षम आदिवासी महिला पण आपण बघितली पाहिजे का जिला प्रशासकीय ज्ञान आहे थोडं, चांगल्या प्रकारे काम करू शकेल. या सगळ्याच गोष्टी लक्षात घ्या. उद्याला ज्यावेळी महानगरपालिकेचं, त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद नंतर होईल, त्यावेळी महानगरपालिकेचे पण उभे करू. अच्छा, तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदवाल्यांनी प्रत्येक गणाचा आणि गटाचा घेऊन बसतील ना, तर त्यावेळी तिकडे कोण कोण माणसं पाठवायचे? सुनील, लक्षात आलं का? कोण कोण? नारायण मानकर कुठे पाहिजे, हितेंद्र ठाकूर कुठे पाहिजे, प्रवीण शेट्टी कुठे पाहिजे, आणखीन कोण कुठे पाहिजे, कोणता नेता कुठे पाहिजे, ते पण माहिती कार्यकर्त्यांकडून साधारणतः माहिती घ्या का इकडे तुम्हाला कोण कोण आल्यावर पाहिजे, ते सगळे येतील इकडे, ते सगळे तुमच्या मदतीला राहतील. त्यांच्यावर जबाबदारी सोपा असं सांगितलं का 2-4 लोकांवर जबाबदारी, त्या जबाबदाऱ्या देऊ. तुम्हाला कोण पाहिजे ते सांगा, तुम्हाला कोण पाहिजे, तुम्हाला जास्त फायदा कोणाचा आहे, त्या लोकांना मी इकडे कामाला लावतो. त्याच्यामुळे त्याची काही तुम्ही चिंता करू नका. सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तर खरोखर मला अजिबात आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे स्टेजवर बसलेल्या अभिनंदन करतो का अगदी थोडक्यात गेल्या वेळी आपली मीटिंग होती, ट्रॅफिकमुळे ती कॅन्सल करायला लागली. म्हणजे 90 पासून ट्रॅफिकमुळे कॅन्सल झालेली मला वाटते ही पहिली मीटिंग असेल. लक्षात आलं का? ट्रॅफिकमुळे आपल्या कारकिर्दीत कधी ट्रॅफिक जाम झालंच नाही. होते अर्धा तास एक तास व्हायची नाही, अशातला भाग नाही, पण मीटिंग सकाळीच कॅन्सल. मला बेटाने फोन केला का आप्पा आजची मीटिंग कॅन्सल. केलं का? ट्रॅफिक एकदम जाम आहे, हालत नाही. मग ते तीन चार तो अजिबात हालत नाही. मी मीटिंग कॅन्सल. त्याला असा उलटा आला तर नायगावरून बेटा सांगतो तुम्ही येतील हो, बाकी कार्यकर्त्यांचं काय? तशीच मला आज पण चूक चुकलेली का पाऊस आहे, कार्यकर्ते किती येतील हा प्रश्न मला पण होता. पण खरोखर मनापासून आनंद वाटतो का एक चांगला आणि मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येत झाला, सगळी कामं करण्याकरताच आपण पंचायत समिती जिल्हा परिषदेवर जायचं आहे, जाणार आहोत हे तुम्हाला बघितल्यावर एवढ्या संख्येने. आणि इकडे त्यांनी सांगितलं ते फक्त हितेंद्र ठाकूर आप्पा पे डिपेंड मत रहो, हर एक आदमी ने एक के दो, दो के तीन नहीं पाच करो. त्यांनी अगदी चांगल्या थोडक्यात चांगल्या शब्दात सांगितलं का प्रत्येकाने हितेंद्र ठाकूर बनायचे आणि प्रत्येकाने जोराने कामाला लागायचे. आणि जर तुम्ही त्या द्वेषाने लढले तर आपल्याला कोण हरवण्याची ताकद नाही. आपण का हरलो, कशाला हरलो वगैरे याच्यावर चर्चा करायची गरज नाही. ती सगळी चर्चा रोजच्या रोज पेपरमध्ये वाचतात तुम्ही. रोजच्या रोज मतचोरीवर बोलणारे लोक एक ना एक पक्ष एकत्र येऊन बोलतात, त्याच्यावर बोलण्याची काही गरज नाही. फक्त जी काही याद्या असतील बेटा, याद्या पंचायत समिती जिल्हा परिषद आणि या विभागातल्या या सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवून तिकडे खरोखर डुप्लिकेट नावं असतील, इकडे न राहणारी आहेत, ही काळजी घ्या. फक्त ही काळजी घ्या, थोडी मेहनत करा. ही मेहनत केल्यावर आपल्याला विजयापासून मला नाही वाटत आपण लांब राहू. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. सगळ्यांना सांगतो, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचा. जे इच्छुक असतील ना हितेंद्र ठाकूरपर्यंत नका पोहोचू, मी वशिल्याचा देणारच नाही. मला तुम्ही तोंड नाही दाखवलं ना तरी चालेल, फक्त कार्यकर्ते बोलले पाहिजे का आम्हाला हा उमेदवार पाहिजे. संपला विषय, संपला विषय. कार्यकर्त्यांनी तुम्हाला पसंती दिली ना तर काळा दगडावरची रेष, कार्यकर्त्यांच्या पुढे मी जाणार नाही. त्याच्यामुळे हितेंद्र ठाकूरला मस्का मारा, नारायण मनकरना, काशीनाथ पाटील अजिबात नाही.
कोणत्याही नेत्याला मस्का लावू नका. मस्का कार्यकर्त्याकडे, कार्यकर्त्याची तुम्ही किती प्रामाणिक काम करतात, तो प्रामाणिकपणे कार्यकर्ता मीटिंगमध्ये आवाज ठेवेल, तुमच्या बाजूने बोलेल.